Hello friend, good afternoon. तर बघा इकडं माझा अवतार कसा झालेला आहे आणि माझा चेहऱ्याची स्किन किती खराब झाली पहिलंच. आणि शेतात आलं की बघा जास्तच खराब होतंय सगळं, चेहऱ्यावर वांगण बिंगण आलेलं आहे. आणि शेतात म्हणजे रानात उन्हात आलं की जास्तच होतंय. तर मी बघा आता आले तूर काढायला इकडं शेतामध्ये. तिकडून त्या वासरापासून ते पार बघा इथपर्यंत तूर काढली आणि इथं सावलीला बसले आणि आजीला मदत करायची म्हणून आले होते. तर आता काही जॉब पण नाही हो का, स्टँड आणलं आहे आणि स्टे इतक्या छोट्या स्टँडवर व्हिडिओ पण शूट करायत नाही. आता आजीला शूट करायला लावणार आहे व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि तेव्हा का बघा आजी मला मला करमत नाही एकटीला, मी एकटीच बोर होईन काम करता करता म्हणून मला गप्पा मारायला आली आणि बसली तिथं. तिला सावलीला जा म्हणलं तर ऐकत पण नाही आणि काहीच नाही, तिथं बसली या. आणि मला म्हणली तुला बोर होईन, तू तूर काढ, मी तुला बोलत बसते. मग मी आता घरचाच मोबाईल आणला चार्जिंगला लावलेला आणि व्हिडिओ काढायले. तर आता मी तिच्याकडे देणार आहे व्हिडिओ काढायला. तिची नुसती तब्येत खराब होईली, मला तर काही करमनाच झालंय बघा. पण आता काय करावं, नाईलाज आहे शेवटी, आपले आपलेच असते. आपल्या रक्ता माणसा मासाच्या माणसाला आपणच मदत केली पाहिजे असं मला वाटतंय. बघा तिची कशी अवस्था झाली ती. तर आता मी तिच्याकडे मोबाईल द्यायले बघा.
बरं हां धर आता तर मग जेवण मी सांगते तुला.
मला
तर मित्रांनो आजीला व्हिडिओ शूट कर. अंग कसं गरम लागायले का,
मग तसंच लागते म्हणून सावलीला बसते काय उन्हात बसते काही.
पोळायले डोळे नेन कसले तरी झाले. नाही तर जा घरी तरी थोडं शूट करून जा, मी काढते सगळी तूर. हा धर इथं असं बोट कॅमेऱ्यावर धर नको.
कुठं धरायचे?
हा कॅमेऱ्यावर येईल खाली असं इथं धर ना, असं एक बोट खाली आणि एक बोट वरी. हा तसं, हा तसं पकडा.
असं का? हं, धर सोड.
हा इथं एक धर, तिथं कसं बी धर, पण फक्त इकडं हाय असंच धर.
इकडं कसं धरायचं?
हा
हं, दिसायली बघ मधी. ते काय ते.
हा मी दिसते आता. तर फ्रेंड वरी धर मोबाईल जरा. हा तसं. तर फ्रेंड माझ्या माझ्या आजीला मी व्हिडिओ शूट करायचं शिकवायले, म्हणजे व्हिडिओ शूट कराय कुणीच नाही. आणि मला तुम्हाला दाखवायचं होतं की मला तूर काढता येते का नाही. आई आमचे पाहुणे आलेत, वाट लावाय गेले. मी काल गावाकडे आले, सकाळी गावात गेलते, गावातून आले, आजीला थोडी मदत केली कामात, घरकामात, आणि आता तूर काढायले. तुम्हाला दाखवली मी किती काढली ते. तर असं तूर काढून काढून टाकायला लागले बघा. हे बघा असं असं ठेवायचं. इकडं अजून एक ढेक टाकायचा. आपल्या यूट्यूब फॅमिलीला म्हणजे माझ्यावरची माया कमी केलेली आहे. चॅनलला कोणी सबस्क्राईब करीना, व्हिडिओ बघाना. तुम्हाला माझे व्हिडिओच आवडणार काही की असं वाटायला लागले. लय भारी भारी कंटेंट येणार आहेत आता आपल्या जीवन कहाणीवर, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर.
कॅमेऱ्याकडे बघ, दिसते का मी?
हम्म.
हा
दोन.
बाय, जेवण केलंस का?
अरे खाऊ वाटत नाही, उलट्या लागल्या म्हणून थोडं नाही आणून दिलं. काहीच खाऊ वाटत नाही ग मला तो. आज तिसरा दिवस निघाला.
अय बटन दाबा, बटन.
तिला मनानं कळत नाही का?
तिथं ती बॅटरी तिथं कसं लाईट दिसायली?
नसं
तर मग बटन पिऊला इकडे पाठवून दे, तू बटन दाबून ये.
नाही तर मी चालू करते धरी मोबाईल.
थांब, इकडे लाव, माझ्याकडे फिरव का
असं.
इकडे इकडे इकडं असं. हा फिरव तसं बघ, दिसते का आता मी?
हं.
सगळी तूर होती पण आपली आई साहेब येत नाही, काय खरं नाही.
काय नाही ती बी करत जडत आहे. तिकडे जाऊन तिकडे बस.
म्हणूनच काम होत नाहीत ग पटापटा.
बरं का मग आपल्याला होईना आपण ती म्हणायला काय म्हणत.
दना दना करून बसलेलं बरं.
अण्णाला सुद्धा म्हणत नाही. माझ्या अंगाच्या आधी ती त्यांना तेवढी तूर काढीत आणली. आता एक काठी राहिली कापसाची, आता तेवढा कापूस येतो. पुरी चल म्हणायला म्हणलं तर आमच्या आज घरी काम हात भेटत नाही कशाला जायचं.
किती राहिली ग बाय अजून?
येते उचलून. आता दिसनाच की ग तू.
लय कटाळा आलाय बघा, असं बसले झाडाखाली. आता काय करा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. एवढ्यात आताच्या व्हिडिओमध्ये बस, कारण एवढं काढून घेते आणि पुन्हा व्हिडिओ काढत बसते. आता आई पण आली बघा तिकडं, वासरं पाणी पाजायला दिसली का लांब तिकडं. करताव काहीतरी आता, अजून लई कामं पडलेत. Bye bye bye.